आपले हक्काचे व्यासपीठ, Gavchi Khabar News. खालापुरात मयत पोलीस पाटील यांच्या कुटुंबियांना निधी वाटप. निवृत्त पोलीस पाटील व आदर्श पोलीस पाटलांचा झाला सन्मान. सावरोली गावचे पोलीस पाटील ठरले आदर्श पोलीस पाटील. Gavchi Khabar Newsनं घेतलेला हा वृत्तांत. खालापूर पोलीस ठाणे इथं पोलीस पाटील यांच्या बैठकीचं आयोजन करण्यात आले होते. बैठकीमध्ये निवृत्त पोलीस पाटील व आदर्श पोलीस पाटील यांचा सन्मान केला. यावेळी सावरोली गावचे पोलीस पाटील यांना आदर्श पोलीस पाटील म्हणून गौरव करण्यात आला. तसेच लोह येथील पोलीस पाटील मोहन पांडुरंग पाटील हे आपल्या कर्तव्याला प्रामाणिक न्याय देण्याचं कार्य करत असताना काही महिन्यांपूर्वी त्यांचं निधन झाल्यानं त्यांच्या कुटुंबियांना मदत म्हणून निधी देण्यात आला. पोलीस पाटील या पदवीमध्ये मागील काळापासून एक जबाबदार म्हणून गावागावात पोलीस पाटील कार्यरत आहे. गावातील प्रत्येक घटनेबाबत योग्य माहिती देऊन पोलिसांना मदत करत असल्यानं पोलीस पाटील या पदाला वेगळं महत्त्व आले असल्यानं ही जबाबदारीची भूमिका लोहप गावचे पोलीस पाटील कैलासवासी मोहन पाटील यांचे काही महिन्यांपूर्वी निधन झाले. त्यामुळे कुटुंबाला पूर्ण मदत व्हावी म्हणून सर्व सहकारी पोलीस पाटील, उपविभागीय पोलीस अधिकारी कार्यालय खालापूर विभाग, खालापूर तालुका पोलीस पाटील, खालापूर रसायनी खोपोली पोलीस ठाणेकडून एकीकडून एकत्रित रक्कम रुपये एक लाख एकोणपन्नास हजार पाचशे रुपयांची आर्थिक मदत उपविभागीय पोलीस अधिकारी खालापूर विक्रम कदम यांच्या हस्ते मयत पोलीस पाटील कैलासवासी मोहन पाटील यांच्या पत्नी यांच्याकडे सुपूर्द करण्यात आले. तसेच प्रदीर्घ सेवा देऊन निवृत्त झालेले उसरोली गावचे पोलीस पाटील खंडू पाटील, तोंडोली पोलीस पाटील अनंत मलबारी, इसांबे पोलीस पाटील अनंत देवघरे, आसरोटी पोलीस पाटील हरिभाऊ मर्या पाटील यांचा सत्कार उपस्थित पोलीस अधिकाऱ्यांकडून करण्यात आला. तसेच जिल्हा बदली झालेले अंमलदार पोलीस शिपाई अभिमन्यू आहेरकर यांचाही सत्कार करून त्यांना पुढील वाटचालीसाठी शुभेच्छा देण्यात आल्या. तसेच वर्षामध्ये चांगल्या प्रकारे काम केलेले सावरोली गावचे पोलीस पाटील प्रमोद नारायण किळंजे यांना या वर्षीचा आदर्श पोलीस पाटील म्हणून सत्कार करून गौरवण्यात आले. प्रसंगी उपविभागीय पोलीस अधिकारी विक्रम कदम यांनी पोलीस पाटलांना मार्गदर्शन केले. याप्रसंगी खोपोली पोलीस निरीक्षक शीतल राऊत, खालापूर पोलीस निरीक्षक सचिन पवार, खालापूर पोलीस ठाणे सहाय्यक पोलीस निरीक्षक प्रमोद जाधव व रसायनी पोलीस ठाणे व सर्व पोलीस पाटील उपस्थित होते.